हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची तयारी. भेंडी कट करून घेतली, कढई गरम करायला ठेवली. आता पहिल्यांदा भेंडी मी म्हणजे असं थोडंसं तेल टाकून फ्राय करत असते आणि नंतर फोडणी देते. आता भेंडी फ्राय होते तोपर्यंत लगेचच चपात्या बनवून घेतल्या. पीठ उठलं उठलं की पहिलं पीठ मळून घेतलं होतं आणि नंतर मग भेंडी कट करून घेतली होती. आणि पीठ मळते तोपर्यंत भेंडी पण फ्रीजमधून बाहेर काढून घेतली होती. आता नाश्त्याला चहा चपाती बनवते, त्यामुळं नाश्त्याची चहा चपातीची चपाती, टिफिनच्या चपात्या आणि दुपारच्या रोट्या असं सगळं बनवून घेतलं. इथं बघू शकता चपात्या होते तोपर्यंत भेंडी पण छान आपली शिजले. आता त्याच तव्यामध्ये फोडणी द्यायची. थोडंसं तेल घातलं, जिरे टाकायचे आणि भरपूर असा लसूण टाकायचा. आता मार्केटमध्ये सध्या लसूण भरपूर वल्ला यायला लागला आहे आणि मी तर ए एक किलो लसूण आणला होता आणि झालं काही लसूण होता थोडासा वल वल्ला असा होता, म्हणजे सगळीकडेच ओला लसूण आहे आणि मी आणलेला पण ओलाच होता लसूण. आणि त्यामध्ये काय झालं, काय काय लसूण काळाच झाला आहे आतून, त्यामुळे आता एक किलो उगाच घेतला असं वाटायला लागलं मला. आणि त्यामुळे आता झाला आहे थोडासा खराब, अजून आहे. आता त्यातला किती चांगला आहे आणि किती खराब झाला आहे आता काय माहिती. तर असं होते. त्याला तर लसूण भाजून घ्यायचा, थोडी हळद टाकायची, नंतर जे भेंडी आपण शिजवून घेतली होती ती भेंडी टाकायची आणि मीठ वगैरे टाकून एकदम सिम्पल एकदम क्रिस्पी अशी भेंडी होईपर्यंत फ्राय करायची. कधी कधी मी शेंगदाण्याचा कूट पण घालते, कधी कधी नाही घालत, असं मूडवरचं काम असतं. बिना शेंगदाण्याच्या कुटाची पण छान लागते आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यावर पण छान लागत असते. तर इथं बघू शकता एकदम सिम्पल अशी भेंडी.
इथं चपात्या आज झाल्या बनवून, भेंडी पण झाली, गॅस बंद केला भेंडीचा. आणि अशी कडक कशी भेंडी छान लागते खायला, त्यामुळे मी तव्यामध्येच बनवत असते जास्त करून. इथं ठेवलाय चहा, तर चहाचा गॅस चालू केला आणि संचित उठला होता, त्याला बघायला गेले तोपर्यंत तर चहा गेला उतू, त्यामुळे ते सगळं सांडलाय, खाली पण सांडलाय गॅसच्या. तर इथं आहे संचित आणि दोन दिवसाच्या सुट्टीनंतर आज स्कूलला आता नऊ वाजलेत, नाश्ता राहिला करायचा आणि चालले साहेबांचं होमवर्क करायचं. तर संचितच्या पण लक्षात नाही, माझ्या पण लक्षात नाही होमवर्क राहिला आहे. नंतर मी संचितला स्कूलला जायच्या अगोदर बघत असते काय राहिले का, तर थोडासा राहिला होता होमवर्क. आणि बरं जास्त नव्हता, नाही तर सॅटर्डे संडे सुट्टी म्हटलं की खूप जास्त होमवर्क देतात. आणि आज त्याला एवढाच होता होमवर्क, एवढासा एवढूसा एवढूसा, ते पण संचित आता करत आलाय, एवढूसाच होता, छोटूसा आहे ना.
हा.
कसं वाटतंय मग सकाळी उठल्या उठल्या डायरेक्ट नोटबुक बुक पेन्सिल हातात घेऊन?
मला तर झोपायचं.
उफ. आणि संचितचं कसं असतं, सॅटर्डे संडे सुट्टी म्हटलं की साडेसात पावणे आठलाच उठून बसणार. आणि आज मात्र स्कूलच्या टायमिंग मला साडेआठ पावणे नऊ वाजल्या तरी निवांत झोपत असतो. स्कूल नसेल त्यावेळेस पावणे सातला पावणे आठलाच. असं का मुद्दाम करतो?
करतो.
ओके, करा होमवर्क पटकन.
काम हो गया. शुक्रिया डोरेमोन, अब मुझे डांट नहीं पड़ेगी.
उचलते का नाही? उचलते. ओके,
ओके.
तसं नाही, नीट कर ना ते. हां आता हां असं असतं संचितचा आगाऊपणा स्कूलला जायचं म्हणलं की. आणि टिफिन बॅग कोण घ्या.
संचितला स्कूलला सोडून आले आणि आता सोडून आल्यानंतर कट्टा भांडी वगैरे घासून घेत असते मी, कट्टा पुसून घेत असते. लवकर उठलं तर मग म्हणजे लवकर टिफिन वगैरे झाला तयार करून तर मग त्यावेळेस पण भांडी घासून घेत असते, पण भांडी जरा जास्त होती त्यामुळं संचितला म्हणलं तर पहिलं स्कूलला सोडून यावं आणि स्कूलला सोडून आल्यानंतर मग आता पटकन आता भांडी कट्टा झाडून पुसून सगळं घेत असते मी. एवढी सगळी कामं होतात तोपर्यंत लगेच आणायचा टाईम होतोय. आणि आता आभाळ यायला लागले सारखं. संचितला स्कूलला सोडायला गेले ते त्यावेळेस होतं ऊन, आता आभाळ आले, भरपूर असं आभाळ आले आणि त्यामुळं काही कळत नाही नक्की पावसाळा चालू आहे का थंडी चालू आहे का उन्हाळा चालू होणार आहे, सगळं कन्फ्यूज करून ठेवतोय. तर भांडी घासून झाली, कट्टा पुसून घेतला, पुसून घेतलं सगळीकडचं. आता किचन पण पुसून घ्यायला लागले. भांडी घासून झाल्यानंतरच मग मी कट्टा किचन वगैरे पुसून घेत असते.
तर इथं संचित स्कूलमधून आलाय आणि त्याला हे पंचिंग मशीन आहे, तर हे कसं करायचं ते दाखव म्हणतोय मला. ये इथं, इथं ठेव बुक, ठेवलं का?
हा.
हे असं घ्यायचं, हे असं करायचं. हे सगळं संचित संचितसाठी खास घेतली होती, संचितने कसं केलंय सगळं त्याला. तर हे असं घ्यायचं, हे असं बघायचं, हे असं इथं ठेवायचं. ओके ओके, नंतर हे इथून असं आतमध्ये घालायचं.
हम्म.
गेलं
हा.
आतमध्ये व्यवस्थित गेलंय का बघायचं. असं व्यवस्थित घालायचं आतमध्ये. इथून हे इथं चेक करायचं खालून, इथून बसले का व्यवस्थित, हे आतून बसले. तर वरून प्रेस करायचं, कर प्रेस.
ई
हा आवाज आला का कट? काय बघ कसं होल पडले बरं.
हा.
आणि हे आपण फाईलमध्ये वगैरे लावू शकतो.
हे हे आपण फाईल मध्ये लावू शकतो.
हां आता तुला सांगितलं, तू करून दाखव. हां थोडीसं घ्यायचं पेज ना, तीन चार घे. हां एक पण चालेल. हां
इकडून असं
हां असं आतमध्ये घालायचं. व्हेरी गुड व्हेरी गुड. नीट व्यवस्थित, ते पेज फाटतंय ना, नीट व्यवस्थित घालायचं, गडबड नाही करायची. असं घालायचं. थांब थांब मी घाल शिकवते, राहू दे, ते फाटणारच. तू नीट व्यवस्थित घालतच नाही ना.
झालं.
नाही ते नाही बसलं व्यवस्थित. नो नो नाही बसलं, तसं नाही, हे असं करायचं रे. हां घाला त्यातून ठेवते तर मी व्यवस्थित ठेवते.
अं,
वरती वरती मध्ये जाऊ दे ना.
असं.
हां ये नाही रे जमत नाही संचितला.
हं.
कशाला पण तू खेळायची वस्तू नाहीच ते मुळात, ते कामाचं आहे ऑफिसच्या, ते खेळायचं नाहीच. मग संचितला स्टॅपलर असलं काही ना काहीतरी वेगळं. काल पेन आणल्याला दाखव,
नाही.
दाखव चल कुठं आहे बघा इथं. होय पेन, पेनचा तितकं शौक आहे संचितला, नवीन नवीन काहीतरी पाहिजे, सारखं वेगवेगळ्या प्रकारचं पेन आणायचे.
नाही.
संचित एवढासा छोटूसा आणि पेनसाठी दुकानं किती फिरवली काल, किती फिरलो दुकान तूच सांग.
दोन.
दोन. बघा दोन दुकानामध्ये पेन आवडेना, तिथून पण म्हणत होता चल दुसरीकडे अजून ठिकाणी एका बघून. नंतर मग हा घेतला आणि आलो, ते पण मी घ्यायला लावलं त्याला जबरदस्ती.
संचितला बनवायला लागले मी आता शिरा. स्कूलमधून घेऊन आले. घेऊन आल्यानंतर मग विचारलं त्याला काय खातोय, तो काय तसं सांगत नाही, तरी पण म्हटलं चला आता शिरा बनवूया. आणि शिरा बनवून आता ऑरेंज कलरचा बनवते म्हणलं, प्लेन म्हणले की नको वाटते, त्यातल्या त्यात थोडंसं काही नवीन वेगळं काय दिसायला असलं की मग खातो असतो संचित. त्यामुळे आता त्याच्यासाठीच बनवते मी, काही शिरा वगैरे खात नाही जास्त. आणि त्यामुळं संचितला आता संचितला आणि बाबांना दोघांना बनवते. तूप भरपूर असं तूप टाकायचं, शिरा म्हणलं की तूप महत्त्वाचं असतं, तुपाशिवाय शिरा छानच लागत नाही. तूप आणि इलायचीची पावडर हे दोन असेल तर एकदम भारी तूप लाग शिरा लागतो. त्यामुळे भरपूर असं तूप टाकायचं, छान लालसर रवा भाजून घ्यायचा आणि नंतर मग पाणी ओतून झाकण लावून ठेवायचं. आता ऑरेंज कलर टाकायचा विसरून गेले, त्यामुळे झाकण डबल काढलं आणि थोडासा ऑरेंज कलर टाकला, कारण ऑरेंज कलरचा शिरा बनवते म्हणून संचित शिरा खायला तयार झाला आहे. आणि तो कलरच नाही टाकला मग तो काही खाणार नाही, त्यामुळे पहिला कलर टाकला. आता मी कसं करत असते, कोण कोण पाण्यामध्ये पण साखर टाकतं, पण मी पहिलं म्हणजे जो रवा आहे तो तो पाणी ओतून छान शिजू देत असते आणि छान शिजवून मोकळा झाला की नंतर साखर टाकायची, इलायचीची पावडर टाकायची. असं केलं की मग शिऱ्याची टेस्ट आहे तर छान येते आणि शिरा छान पण होतो. नाहीतर सगळं एकत्रच टाकले की मग सगळं चिटकून चिटकून बसल्यासारखा शिरा होतो. आणि थोडंसं मीठ टाकायचं, कोणती पण गोड वस्तू असेल आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकले की मिठाने टेस्ट आहे तर छान वाट म्हणजे छान अशी वाढते. आणि बटरमधला तर शिरा खूप छान होतो, तुम्ही नसेल एक खाल्ला तर एकदा ट्राय करा. मी अगोदर जास्त तूप आणत नव्हते, आता संचित झाल्यापासून तूप असतं घरात, नाही तर संचित नव्हता त्यावेळेस मी तूप नसायचंच, मग मी बटर आणायचे आणि बटरमध्ये शिरा बनवत होते, इतका छान लागतो ना. आणि बटरमध्ये असतानाच थोडंसं मीठ असतं, त्यामुळे मीठ पण टाकायची गरज नसते. खूप भारी आणि एकदम टेस्टी लागतो, त्यामुळे एकदा तुम्ही बटरमधला पण शिरा ट्राय करा, एकदम भारी लागतो. आता माझ्याजवळ असतं तूप, त्यामुळे मी काही बटर वगैरे ठेवत नाही. आणि आता पाणी सगळं हे झालं की साखर टाकायची आणि इलायचीची पावडर टाकायची, मस्त असा सिंपल असा आपला शिरा तयार झाला. तर जवळपास आता अडीच पावणे तीन होत आलेत. माझं संचितला स्कूलमधून घेऊन आल्यानंतर मग जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर मग आता शिरा बनवायला हे केलं. तर भेंडी दुपारचीच होती, दुपारची नाही भेंडी सकाळचीच होती. सकाळी टिफिनला बनवली होती ती भेंडी, रोट्या पण त्याच वेळेस बनवून घेतल्या होत्या. त्यामुळे दुपारी माझ्यासाठी सेपरेट असं काहीच बनवलं नव्हतं, जे होतं तेच खाल्लं आणि संचितला पण तेच दिलं होतं. संचितने काही टिफिन खाल्ला नाही, थोडासाच खाल्ला आहे, थोडासा घेऊन आला. त्यामुळे आता त्याच्यासाठी शिरा बनवते. ज्यावेळेस टिफिन काही खात नाही घेऊन आला की माघारी, मग दुपारच्या वेळेस काही ना काहीतरी बनवावंच लागतं त्याला, नाही तर मग असतं चालू भूक लागले भूक लागले. आणि त्यामुळे पिठाचं पण एक दोन चपातीचं पीठ म्हणून मी शिल्लक पण ठेवत असते अधूनमधून, कधी तर दुपारच्या वेळेस चपाती पण देत असते करून. संचितचं कसं मिठातलं खायला त्याला आवडतं, गोड असं जास्त खात नाही, त्यामुळं गोडमध्ये मी जास्त काही बनवत पण नाही आणि घरामध्ये काही खाण्यासाठी नसतं पण. मी पण गोड जास्त खात नाही आणि संचित पण खात नाही, त्यामुळं घरात गोड स्वीट असं काहीच नसतं. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असा गोड आपला शिरा तयार झाला आहे. ते पण गोड जास्त नाही, कमी गोडच बनवलं आहे. चला तर या तुम्ही पण खायला. आणि व्हिडिओमध्ये जास्तच ऑरेंज कलर वाटतोय, पण एवढा ऑरेंज असा नव्हता झाला.
तर संचित म्हणला होता मला ऑरेंज कलरचा शिरा बनव. मी आता शिरा बनवलाय, तरी काय म्हणतोय आता ऐकलं का? तर हे असं असतं संचितचं. कराय तर लावला, स्वतः करायला सांगितलं मला, शिरा बनव शिरा बनव शिरा बनव. आणि आता हे चाललंय कागद फाडायचं काम त्याचं. तर बघा बाहेर सगळं आभाळ आले आज, किती कडक कडक ऊन पडत होतं. नंतर आता पावसाळ्यासारखं झालं, अगदी पावसाळा कसा असतो तसंच सेम झाले. दुपारच्या वाजलेत आता अडीच पावणे तीन होत आलेत आणि कसलं झालं एकदम, असं वाटतच नाही उन्हाळा चालू झालाय किंवा आता उन्हाळा चालू होणार आहे.
सावल्याचा सावली सावलीचा सीझन चालू आहे.
सावलीचा सीझन चालू आहे है ना. आज येताना स्कूलमधून येताना पण नव्हतं ऊन जास्त. संचित आता खातोय, मी पण थोडासा टेस्ट करून बघते.
बाय.
बाय काय बाय खायचंय बाबा.
तू खा.
संध्याकाळचा चहा पिले. चहा पिल्यानंतर मग आता स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकामध्ये बनवलं होतं वांगं बनवलं होतं, वांग्याचा पातळ रस्सा, इथं भात बनवून ठेवला आहे. आणि संचितला काय सेपरेट बनवले खारवांगं. खारवांगं म्हणजे असतं बैंगन मसाला टाईपच केले. आता ह्याला सगळं आटू द्यायचं आणि एका साईडला आता लगेचच पटकन भाकरी बनवून घ्यायचे. इथं बघू शकता बाजरीची आणि ज्वारीची भाकरी तयार झालेत. बाजरीची भाकरी आम्हाला, ज्वारीची भाकरी संचितला. आणि आता झाले की संचितला पहिलं चारून घ्यायचं आणि संचितला चारून झाल्यानंतर मग मी जेवण करत असते. तर इथं बघू शकता मस्त अशा पातळ भाकरी खूप छान लागतात. तर इथं बाबांना ताट तयार केले आणि संचितला आता चारून घेते.
Hundred one, hundred one, hundred two, hundred two, hundred three, hundred, hundred four, hundred five.
बास बास असू दे. संचितने आता होमवर्क केला है ना.
या हे बघा मी काय काय कुठे गेला.
थ्री टू फोर किती पेजेस होता
हे बघा.
नाही दिसत काय पेन्सिल लिहिल्यामुळे.
आता हे बघा.
हां, छान छान लिहिलंय संचितने ना. तर आता किती टाइम झाले? जवळपास साडेनऊ पावणे दहा होत आले.
पाच वाजले.
जेवण झालं, भांडी घासून घेतली आणि आता झोपायचं. Bye bye, good night, sweet dream, take care, bye करा.
बाय.